पेण तालुक्यातील रावे, कोपर, डावरे, हनुमानपाडा, जोहे, कळवे, कणे, बोर्झे, ओढांगी, वाशी, बोरी, वडखळ, शिर्की, बोर्वे मसद आदी गावातील शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी गेल कंपनी गॅस पाईप लाईनसाठी भूसंपादन करत असल्यानं येथील हजारो शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत. त्यामुळे सदर कंपनी विरोधात 24 गावं सेझ संघर्ष समितीच्या माध्यमातून शेतकरी आक्रमक झालेत. आज त्यांनी प्रांत कार्यालय इथं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. यावेळी त्यांनी निवेदनात म्हटलंय की गेल कंपनीने गॅस पाईपलाईनसाठी येथील जमिनी भूसंपादन करण्याचा घाट घातलाय. यामुळे येथील शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होणार आहे. याला वारंवार शेतकऱ्यांनी विरोध केला असून अनेकदा आंदोलनही केली आहेत. त्यातच 12 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मीटिंगमध्ये दोन्ही बाजूंनी ठरून भूसंपादनाची प्रक्रिया रद्द करावी अशी मागणी केली असता त्यावेळी कंपनीनं कबूलही केलं होतं. मात्र याकडे शासन आणि कंपनी प्रशासन कानाडोळा करत असल्यानं अखेर शेतकऱ्यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. येत्या 8 दिवसात कंपनीने संपादनाची प्रक्रिया रद्द न केल्यास शेतकरी मोठ्या प्रमाणात आमरण उपोषणाचा लढा उभारणार असल्याचं संघर्ष समितीचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी सांगितलंय.
आमच्या पाठीशी सध्या कोणी नाही, आमच्या पाठीशी सध्या कोणी.
मी पनवेल, उरण, खालापूर, नवी मुंबई या भागामध्ये असे अनेक प्रकल्प ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला बऱ्याच वेळेला तांत्रिक आणि शासकीय बाबी, कायदेशीर बाबी याचं ज्ञान पुरेसं नसल्यामुळे आपल्याला अशा अनेक प्रकल्पांमुळे निर्माण होणाऱ्या समस्या आणि त्याच्यामधनं शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त होणारं जीवन आणि ज्याच्यामध्ये जसं मगाशी दिलीप दादांनी अतिशय उत्तम पद्धतीने सांगितलं किंवा मगाशी यांनी जेव्हा गीत गात असताना जी भावना व्यक्त केली की शासनाची, प्रशासनाची असंवेदनशीलता आपल्या दरवेळेला दिसून येते. इथला हा जो गेलचा प्रकल्प आहे, असे अनेक प्रकल्प त्या भागामध्ये होत असतात, कारण त्या बाजूला विकासाची लाट जरा जोरात आहे. आणि आता येत्या 2 वर्षामध्ये आपण पेणमध्ये देखील तेच पाहणार आहोत की अनेक प्रकल्प येऊन घातलेले आहेत. आपण या वर्षीचा MMRDA प्रकल्प ऐकला, आपण MIDCचा प्रकल्प ऐकून आहोत आणि त्यातनंच हा जो गेलचा जो प्रकल्प आहे, गेलचा प्रकल्प काय, तर मध्यंतरी जेव्हा ते माझ्याकडे आले होते, नकाशे आम्ही पाहिले, पडताळून पाहिले आणि नकाशामध्ये एक ठिकाणी जिथे नैनाचा प्रकल्प पूर्वी होता आणि नैनाने नकाशे आपल्या गावांचे बनवलेले आहेत आणि या विकसित होणाऱ्या जमिनी आहेत, त्या विकसित होणाऱ्या जमिनी ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना अपेक्षा काय असते की आज जर भविष्यामध्ये इथे विकास होणार असेल तर त्या विकासाचा केंद्रबिंदू आपल्यासारखा सर्वसामान्य शेतकरी असायला पाहिजे. त्यांनी तीच भूमिका मांडली की आपल्यासारखा सर्वसामान्य शेतकरी हा त्याचा केंद्रबिंदू असायला हवा. त्याचबरोबरीने जेव्हा विकास होतोय त्या विकासामध्ये सर्वात प्रबळ कोण बनायला पाहिजे, ते इथला स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र, इथला स्थानिक समाज बनायला पाहिजे. पण किंबहुना आपल्याला सगळीकडे हे उदाहरण पाहायला मिळतं. तुम्ही मुंबई बघा, नवी मुंबई बघा, आपल्या समाजाच्या ज्या जमिनी आहेत त्या विकसित होत असताना तो समाज आज जेव्हा आपण तिथे पाहायला जातो, शोधायला जातो, तर तो लुप्त झालेला आहे. त्या समाजाचा आपल्याला कुठेच काही वास्तव्य पाहायला मिळत नाही. किंबहुना नवी मुंबईसारख्या ठिकाणी जिथे मी अनेक कामं केलेली आहेत तिथे काय पाहायला मिळतं, तर आपला तिथला जो शेतकरी आहे, आपला तिथला जो स्थानिक आहे, तो इतका दुर्बल झाला आहे की त्याला तिथे वॉचमॅन म्हणून नोकरी करावी लागते. ज्या जमिनीवरती पूर्वी तो शेती करत होता त्याच बिल्डिंगमध्ये तो आज वॉचमॅन आहे. आज तिथे जो आपला समाज आहे तिथल्या महिलांना तिथे मोलकरीण म्हणून काम करावं लागतं, तिथे आपल्या समाजाला मोलमजुरी करावी लागते. काही आपल्यातले मोजके लोक
या सरकारचं करायचं काय?